नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक प्रयोग या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज आलो आहे संत्र्याच्या बागामध्ये. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या बागांना आंबे बहार किंवा मृगबहार लागला आहे, अशा बागामध्ये सध्या कातींग आणि कोळीचा प्रभाव दिसून येत आहे. तर कातींग आणि कोळी कशी असते हे तुम्हाला आता दाखवायचं आहे. तर कातींग ही शक्यतो फळावर दिसते आपल्याला. तर फळावरती खरचटल्यासारखा भाग दिसतो आपल्याला आणि फळाची क्वालिटी कमी होऊन जाते. तसंच कोळी ही पानावरती येतो आधी, नंतर तो फळावरती प्रादुर्भाव होतो. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक फवारणी करायची आहे. तर फवारणी पुढील प्रमाणे असणार आहे. त्यामध्ये आपल्याला क्युनॉलफॉस 2 ml प्रति लिटर, तसेच इथिऑन सायपर 2 मिली प्रति लिटर आणि हरू नावाचे बुरशीनाशक घ्यायचे आहे. तर ट्युबेकॉनाझोल आणि सल्फर हे 1.5 ग्रॅम प्रति लिटर असं मिळून आपल्याला एक तिन्ही औषधाचं एकत्रित करून आपल्याला संत्र्याच्या कोळी आणि कातींग या किडीपासून नियंत्रणासाठी आपली फवारणी घ्यायची आहे. तर व्हिडिओ आवडल्यास आपण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.